श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या घरापुढे कोणती झाडे लावावीत आणि कोणती झाडे लावू नये, कुठले झाड शुभ आहे आणि अशुभ आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पपई दारात नसावी, संतती व संपत्तीचे नुकसान होते. अंगणामध्ये तुळस नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. घराशेजारी काटेरी झाडे अजिबात लावू नये, गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होतो. परंतु गुलाब आणि कोरफड लावावे. कोरफड घराच्या उत्तर दिशेस लावावे. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून आपल्या घरांचे संरक्षण करतात. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती अजिबात लावू नका. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी ठरते. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे संरक्षण करतो. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते आणि आपल्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होतात. घरात आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे अजिबात लावू नका, त्याने अनेक त्रास वाढतात. घराभोवती काटेरी कुंपण असू नये. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. पाण्याचे कारंजे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती होत नाही.
घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून सुद्धा बचाव होतो. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ मानल्या जातात. फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू नका, ते घराच्या दक्षिणेला लावावे. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा घरदोष मानला जातो. घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, पुन्नाग, नागलता ही झाडे घरापुढे लावावीत. फ्लॅटमध्ये रुईचे झाड लावू नये. फ्लॅटच्या एका दूर कोपऱ्यात जेथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे जरूर लावू शकता. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते आणि संकटे, दुःख, त्रास होत नाहीत. घरात बेळफळ आणून ठेवावे. घरात आठवड्यानी ते बदलावे. त्याची पूजा अर्चना करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा, फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावर कापावी. आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी जी झाडे आहेत ते शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभरपट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी.
त्यामुळे हमखास पाणी लागते. घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही व वास सुद्धा करत नाही. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.